लाल पट्टीमध्ये चला आणि सागर देवकते पुणे जिल्हा निळ्या
मुन्ना.
एक
पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक एक वरती.
राकेश पाटणेकर मुंबई शहर लाल पट्टीमध्ये आणि कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये सत्तर किलो माती विभाग माती क्रमांक दोन वरती पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती सलामी
मुन्ना.
हर्षवर्धन
लढते.
ए मुन्ना,
लोमटे धाराशिव लाल कास्टूमध्ये या.
मुन्ना.
धनंजय केंद्रे बीड निळा कास्टूमध्ये. बीड टीम मॅनेजर
एक सर्वांना सूचना आहे, इथं व्ही I P स्टेजवर बसलेल्यांना दिलगिरी व्यक्त करतो की तुम्हाला
धनंजय केंद्रे बीड, आपण ताबडतोब मॅट क्रमांक एक वरती या.
प्रमुख पाहुणे इथं थोड्याच वेळात आगमन होणार आहे. पहिली लाईन ही प्रमुख पाहुण्यांसाठी ठेवण्यात आली आहे. त्वरित तरी सर्व आलेल्या पाहुण्यांना एक आमच्याकडून नम्र विनंती आहे की त्यांनी पाठीमागं स्थानापन्न व्हावं.
ए मुन्ना, ए.